नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर सुप्रभात चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज मी तुम्हाला अख्ख्या मसूरमध्ये पालकची डाळ टा-, पालक टाकून छान असे ढाब्या पद्धतीने डाळ बनवून दाखवणार आहे. तर हा आहे आपला अख्खा मसूर. तीन तास मी ह्याला पाण्यात भिजत ठेवले. एक कांदा, एक टोमॅटो. तर आपल्याला हे शिजत टाकताना हे कांदा टोमॅटो टाकायचा आहे, नंतर फोडणीला वेगळा टाकायचा. तर आता हे आपण कुकरमध्ये लावूया. फक्त दोन शिट्ट्या करूया, कारण की ह्याला जास्त आपल्याला काही शिजवायचं नाही. हे बघा, हे सगळं आपण शिजायला ठेवूया. आता हे पालक, ही डाळ आहे ना चवीला पण खूप छान लागते पालक टाकलेली. ही पालक आहे ना आपल्या जुन्नर साईड, जुन्नरवरून इथे आमच्याकडे टेम्पो येतात ना, तर ते मेथीची भाजी, शापूची भाजी, पालक, ह्या सगळ्या हिरव्या भाज्या इतक्या सुंदर असतात आणि छान आणि फ्रेश असतात. तर मी तेच आपल्या येतो टेम्पो रोज सकाळी येतो जुन्नरवरून, शेतकरीच घेऊन येतात माल. तर मग त्यांच्याकडून सगळं मी अशा भाज्या ह्या घेऊन येत असते. हे बघा, आता आपण आहे ना पाणी टाकूया. एक तांब्या पाणी टाकते, एक ग्लास टाकते आणि थोडंसं मीठ टाकूया आणि शिजून घेऊया. हे बघा, एक चमचा मीठ टाकलं मी. लगेच आपले पाच मिनिटांमध्ये शिजून होते. छोट्या कुकरमध्ये जास्त वेळ लागत नाही शिजायला. बघा, तर आता आपली ही डाळ आपण शिजली आहे, बघूया. हे बघा, हे बघा, आता आपण दोन शिट्ट्या करून घेतल्या. ते बघा छान असे शिजले आहे, जास्त पण नाही. आता आपण फोडणी देऊन घेऊया. हे बघा, तेल तापायला ठेवूया. थोडंसं तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरं मोहरी टाकायची आहे. आपण ही डाळ आहे ना साईडला घेऊया. इथे चमचा काढून घेते. आपण जिरं मोहरी टाकून जरा तापतंय तेल. आता चला तर आपलं आता तेल तापले, आपण तमालपत्र टाकूया. थोडंसं जिरं, थोडी मोहरी, एक आपल्याला दालचिनीचा छोटासा तुकडा टाकायचा आहे. हे बघा, छोटासा तुकडा टाकला. आता आपण एक कांदा आणि कढीपत्ता हा घेऊया. आता कांदा आपण एक टाकलाय शिजायला, हा एक छोटा कांदा मी टाकते. टॅमॅटो नाही टाकायचा कारण की टॅमॅटो शिजताना एक टाकलाय, त्यामुळे आता काय टॅमॅटो टाकायचं नाही आपल्याला. आता हे आपल्याला थोडंसं आलं लसूण टाकायचं. हे बघा, थोडंसं आलं लसूण टाकलंय. लसूण आपल्याला पुन्हा तडका द्यायचा आहे ना, तेव्हा हा कापलेला लसूण टाकायचा आहे आणि ह्या दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत. तर आता आपण हे आलं लसूण झालंय. तर हे एक सिक्रेट गोष्ट म्हणजे हे बेसन पीठ टाकायचं आणि डाळ पण अशी छान ठीक होणार आणि चवीला पण खूप छान लागणार. तर आपल्याला हा एक स्पून बेसन पीठ त्याच्यात चांगलं भाजून घ्यायचंय. हे बघा, छान असं भाजायचंय आपल्याला हे बेसन पीठ. तर छान आता आपलं हे भाजून झालं. हे बघा, बेसन पीठ आपलं भाजतंय. आता आपण ला आपल्या लाल तिखट टाकूया. दोन चमचे टाकते लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकायची. ही थोडीशी हळद टाकूया. तर हे आपण छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, हे आता आपण मिक्स करून घेऊया चांगलं. कलरही छान आलाय. हे बघा, आता आपण ही जी आपली डाळ शिजलेली आहे ना ती टाकूया. हे आपलं छान आता भाजलंय व्यवस्थित. आता ही डाळ आपण टाकून घेऊया. हळू टाका, उडणार नाही असं. बघा, हे बघा, डाळ टाकली. आता आपण हलवून घेऊया. शिजताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं, आता थोडंसं टाकते मी. आणि आता आपल्याला वरून तडका द्यायचा आहे. तर आपण ही पळी घेतली आहे, याच्यामध्ये थोडंसं तेल टाकतोय. तेल जरा गरम करून घेते मी. त्याच्यात आपल्याला आहे ना हा आपण कट केलेला लसूण आहे तो टाकायचा आहे आणि आपली काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ती थोडी टाकायची आहे आणि थोडा हिंग. तर आता आपण ही फोडणी देऊन घेऊया. तेल आपलं चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आधी. हे बघा, छान असं तेल तापून घ्यायचं. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये ना आपण हिंग टाकूया.
हिंग टाकला. आता आपण सुक्या लाल मिरच्या टाकूया, थोडासा लसूण टाकूया. हे बघा, लसूणची छान अशी फोडणी ना मस्त बसते त्याला. आणि हे थोडंसं लाल तिखट टाकलंय मी. आपण गॅस बंद करतो. हे बघा, आता ही आपण फोडणी ह्याच्यात टाकूया. बघा, आता आपण याला एक उकळी येऊन द्यायची. झाली आपली डाळ तयार. छान अशी डाळ आपली तयार आहे. आता आपण याला झाकण ठेवून थोडीशी एक उकळी येऊन देऊया. तर आता आपली डाळ किती छान अशी, कलर पण मस्त आलाय आणि चवीला पण इतकी सुंदर आणि एक नंबर झाली आहे डाळ चवीला, खूपच छान. तुम्ही कराल ना तर नक्की बघा करून, आणि डाळ आवडली ना तर मला कमेंट करून सांगा. हे बघा, डाळ आपली खूप सुंदर झालेली आहे. तुम्हाला जर ही मी बनवलेली डाळ आवडली असेल, ही माझी रेसिपी, तर माझ्या या रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.